श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण पौर्णिमेला श्रीमंत लोक काय उपाय करतात आणि त्यामुळं त्यांच्याकडं त्यांची संपत्ती ही टिकून राहते ह्या बाबतीत आपण विशेष माहिती घेणार आहोत. पौर्णिमा ही दर महिन्याला येत असते. यंदाची जी पौर्णिमा आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. एकवीस तारखेला रविवारी गुरुपौर्णिमा आलेली आहे. पौर्णिमा ही लक्ष्मीच्या सेवेसाठी अत्यंत आपण महत्त्वाची समजतो. लक्ष्मी सेवेला पौर्णिमा ही समर्पित केली जाते आणि जर का तुमच्या हातून किंवा तुमच्या घरातल्यांच्या हातून माता लक्ष्मीची कुठलीही सेवा जर का होत असेल तर त्या गोष्टीचं फळ हे संपूर्ण कुटुंबाला हे मिळत असतं. बहुतेक श्रीमंत लोक म्हणजे जे व्यवस्थित अगदी धनधान्य किंवा त्यांच्याकडं सगळी भरपूर अशी संपत्ती आहे, स्थिर आहेत, त्यांच्याकडं कुठल्याही पैशांची कमी नाही आहे, बऱ्यापैकी ते लोक लक्ष्मीची काही सेवा ह्या करत असतात आणि त्या जर का सेवा आपण पौर्णिमा तिथीला विशेष करून केल्या तर त्याचं नक्कीच फळ मिळतं. तर त्या काय काय गोष्टी आपण करायच्या आहे, आवर्जून पौर्णिमेला कुठली गोष्ट आपल्याला करता येईल, काहीच नाही जमलं तर तुम्ही पौर्णिमेला कुठली गोष्ट करू शकता ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर का तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर नवीन आला असाल आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्या कुटुंबात एक सवय लावून घ्यायची की प्रत्येक पौर्णिमेला तुमच्या घरामध्ये दुधाचा एखादा गोड पदार्थ हा केला गेला पाहिजे आणि त्याचा नैवेद्य हा घरातल्या देवांना, अन्नपूर्णा मातेला आणि माता लक्ष्मीला, जे की आपण देव्हाऱ्यामध्ये विराजमान करतो त्या मूर्तींना, देवांना आपण दाखवला गेला पाहिजे. तर दुधाचा पदार्थ हा खीर म्हणू शकता, शेवयांची खीर, रव्याची खीर, तांदळाची खीर किंवा आटवलेलं दूध, ह्या जो काही नैवेद्य असतो तो लक्ष्मीला अतिशय प्रिय असतो. आणि जर का तुम्ही पौर्णिमा तिथी जी की लक्ष्मी सेवेला विशेष समर्पित आहे त्या तिथीला जर का तुम्ही माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवला तो पण तिच्या आवडीचा, तर माता लक्ष्मी तुमच्यावर लवकर प्रसन्न होत असते. आणि हे आपल्याला एकाच पौर्णिमेला करायचं नाही आहे, हे कंटिन्यू करायचे. प्रत्येक येणाऱ्या पौर्णिमेला तुम्ही हा नैवेद्य तुम्ही माता लक्ष्मीला दाखवू शकता. अगदी तुम्हाला खीर किंवा शेवयांची खीर, बासुंदी, अगदी रबडी किंवा तांदळाची खीर, इतक्या काही रव्याची खीर असं काही जमलं नाही तर किमान तुम्ही दूध आणि साखरेचा नैवेद्य आपल्या देवाऱ्यातल्या लक्ष्मीसमोर ठेवू शकता. आणि तुम्हाला जर का शक्य असेल तर नक्कीच तुम्ही खीर करू शकता. प्रत्येक पौर्णिमेला करायचे. दुसरी गोष्ट म्हणजे पौर्णिमेच्या तिथीला आपण सकाळी आणि संध्याकाळी, विशेषतः संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे आणि हा तुपाचा दिवा लावताना त्यामध्ये थोडीशी एकदम किंचित चिमूटभर हळद ही टाकायचं आहे. हळदीचा जो सुवास असतो तो लक्ष्मीला आकर्षित करतो आणि संध्याकाळची वेळ ही घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते. त्यामुळं ज्या दारासमोर तुळशी असेल आणि तुळशीसमोर जर का दिवा प्रज्वलित केला असून त्यामध्ये त्या दिव्यामध्ये चिमूटभर जर का हळद असेल तर तिकडे लक्ष्मी आकर्षित होते, त्या घरी लक्ष्मीचं विराजमान होणं हे निश्चित असतं. त्यामुळं आपल्याला तुपाच्या दिव्यामध्ये, तुपाचा जमत नसेल तर तेलाचा दिवा तुम्ही लावू शकता आणि तो तुळशीसमोर लावलेल्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे. लक्षात असू दे, ह्या दिव्याचं तोंड हे आपल्याला उत्तरेकडं करायचं आहे. दिव्याला जर का तुम्ही आसन दिलं तर खूपच चांगलं, म्हणजे दिवा तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये ठेवू शकता, प्लेटमध्ये तांदूळ ठेवून त्यावर दिवा ठेवू शकता. आपल्याला तुपाचा किंवा तेलाचा दोन्हीपैकी एक दिवा लावला तरी कुठलाही चालेल. शक्यतो तुपाचा लावण्याचा प्रयत्न करा. त्यामध्ये चिमूटभर हळद टाका, शक्य असल्यास एक लवंग आणि एक हिरवी विलायचीसुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आणि अशा पद्धतीनं आपण तुळशीला दिवा हा दर पौर्णिमेला न चुकता आपल्याला लावायचा आहे. पुढची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या घरामध्ये जर का श्रीयंत्र असेल तर त्याची सेवा आपल्याला करायची. श्रीयंत्र म्हणजे काय, श्रीयंत्राचं काय महत्त्व आहे, श्रीयंत्र घरामध्ये असणं का महत्त्वाचं आहे, ह्या बाबतीत मी बरेचसे व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केले, तुम्ही पाहिले नसतील तर माझ्या चॅनलवर नक्की जाऊन पहा. पण या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती देते. श्रीयंत्र म्हणजे लक्ष्मीचं आसन, माता लक्ष्मी ज्यावर विराजमान असते ते आसन म्हणजे श्रीयंत्र. आणि जर का आपण आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आसनच आणलं तर तिथं माता लक्ष्मी ही विराजमान होते आणि श्रीयंत्रावर माता लक्ष्मीबरोबर विराजमान होतात ते भगवान श्रीहरी विष्णू. भगवान श्रीहरी विष्णू हे माता लक्ष्मीचे पती आहेत आणि माता लक्ष्मी अखंड आपल्या पतीची सेवा करते. जिथं जिथं भगवान विष्णूंचं वास्तव्य असतं तिथं तिथं माता लक्ष्मी त्यांच्या पाठीमागं येते आणि जिथं जिथं माता लक्ष्मी असते तिथं तिथं भगवान विष्णू हे असतातच. त्यामुळं आपल्या हातून श्रीयंत्राची पूजा करणं किंवा श्रीयंत्र घरामध्ये असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. श्रीयंत्राला तुम्ही पौर्णिमेला कुंकुमार्चनसुद्धा करू शकता. नुसतंच आसन असून उपयोग नाही, त्याच्या सेवासुद्धा आपण केल्या पाहिजे. तुम्ही पौर्णिमेला श्रीसूक्त म्हणू शकता, लक्ष्मीचं अखंड स्तोत्र म्हणू शकता, लक्ष्मी अष्टक म्हणू शकता. महालक्ष्मीचा अत्यंत दिव्य मंत्र श्रीम ह्या तुम्ही एकशे आठ वेळा ह्याचा जप करू शकता. अगदीच काहीच तुम्हाला जमत नसेल, येत नसेल तर तुम्ही सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते ह्या लक्ष्मी नारायणाचा एकत्रित मंत्राचं उच्चारण पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या हातून जितकं शक्य आहे तितकं तुम्ही करू शकता. श्रीयंत्र घरामध्ये असल्यानंतर आपोआपच लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर होते. आपण म्हणतो की लक्ष्मी ही चंचल असते, लक्ष्मी एका जागी कधीही स्थिर राहत नाही.
आणि त्यामुळं लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आपण आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करायची. श्रीयंत्र शक्यतो पितळेचं असावं आणि श्रीयंत्राचं जर का आपण घरामध्ये ठेवत असू तर त्या त्याला आपल्याला काय काय काळजी घ्यायला पाहिजे ह्या बाबतीतले डिटेल्स व्हिडिओ तुम्ही चॅनलवर नक्की पहा. Mi amruta आणि श्रीयंत्र असं जर का तुम्ही टाईप केलं तर तुम्हाला श्रीयंत्राच्या बाबतीत माहिती असणारे बरेचसे व्हिडिओ माझे तुम्हाला पाहायला मिळतील आणि ते व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडतील, तर नक्की ते व्हिडिओ बघा. श्रीयंत्र माता लक्ष्मीचं आसन आहे हे लक्षात असू द्या. त्याच पद्धतीनं पुढची गोष्ट म्हणजे तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी घरातल्या उंबरा जो असतो, उंबरठा जो असतो त्याला तुम्ही हळदीचं लेपन करू शकता. हळदीच्या लेपनामुळं सुद्धा माता लक्ष्मीचं वास्तव्य तुमच्या घरात हे होऊ शकतं. आपल्याला उंबऱ्याला हळदीचं लेपन करताना एक चमचाभर हळद जी की आपण जेवणामध्ये वापरतो, शुद्ध हळद घ्यायची, त्यामध्ये गोमूत्र आणि गुलाबजल मिक्स करून उंबऱ्यावर त्याचं लेपन करायचं आहे. त्याआधी उंबरा स्वच्छ पाण्यानं आपल्याला धुवून पुसून घ्यायचा आहे. उंबरा हा घराचा उंबरा हा कायम स्वच्छ ठेवायचा आहे. तिथूनच आपल्या घरामध्ये निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह एनर्जी येत असते. त्यामुळे उंबरा इतका तुम्ही स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा, त्यावर धूळ ही बसून देऊ नका. आपल्या उंबऱ्यावर सगळी शक्तिपीठं ही विराजमान असतात, सगळे देव हे विराजमान असतात असं म्हणतात. म्हणून चुकून जरी आपण आपला पाय उंबऱ्याला लागला तर आपण उंबऱ्याच्या पाया पडतो. उंबऱ्याला कधीही चुकूनसुद्धा लाथ मारायची नसते किंवा आपला पाय उंबऱ्याला तुम्ही चुकूनसुद्धा लावू नये, तिथं देवांचं वास्तव्य असतं. आणि आपल्याला जर का हळदीचं लेपन जर का आपण उंबऱ्यावर केलं तर ते तुमच्या घरासाठी खूप चांगलं आहे. एकदा करून पहा. जर का तुम्ही हळदीचं लेपन घरामध्ये केलं, एक वेगळंच वातावरण हे पॉझिटिव्ह वातावरण घरामध्ये निर्माण होतं आणि ते तुम्हाला जाणवेल. आपल्याला हळदीचं लेपन करून झाल्यानंतर ते थोडं सुकल्यानंतर त्याच्या शेजारी किंवा त्यावर आपल्याला रांगोळी काढायची. तुमच्याकडं फुलं असतील तर फुलं तिथं ठेवायची आहेत उंबऱ्यावर आणि उंबऱ्याची पूजा आपल्याला करायची आहे. उंबऱ्याला दोन्ही साईडला आपल्याला दिवा लावायचा आहे. ज्या पद्धतीने आपण दिवाळीमध्ये पंती लावतो त्या पद्धतीनं एखादी अगरबत्ती वगैरे लावायची. आपल्या उंबऱ्याच्या बाहेर पौर्णिमेला तुम्ही एखादी कापराची वडी ही जाळू शकता आणि कापराची वडी ही जर का तुम्ही तमालपत्रावर जाळली तर तुमच्या घरामधली सगळी निगेटिव्हिटी बाहेर निघून जाण्यास मदत होते. तर पौर्णिमेच्या दिवशी हे छोटे छोटे उपाय आपण केले तर त्याचा परिणाम तुम्हाला हळूहळू दिसायला सुरुवात होते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये विराजमान होते. म्हणजेच पैशाला स्थैर्य हे लागू शकतं, म्हणजे लागायला लागतं, पैसा घरामध्ये टिकायला हळूहळू सुरुवात होते. ह्या गोष्टी पटकन घडत नाहीत. ह्या गोष्टीसाठी तुम्हाला कन्सिस्टन्स असणं महत्त्वाचं आहे. कंटिन्यू ह्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील आणि थोडे दिवस जर का ह्या सेवा तुम्ही कायम केल्या, न चुकता केल्या तर त्याचा चांगलं फळ हे तुम्हाला नक्कीच मिळतं. त्यामुळं तुम्ही ह्या गोष्टी नक्की करून पहा. आजचा व्हिडिओ जर का तुम्ही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये आणि छानशा माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.